नमस्कार माझं पुस्तक विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण पाहत आहोत गोष्ट पैशा पाण्याची लेखक आहेत प्रफुल्ल वानखेडे मागील भागात बघितले पैशांच्या योग्य नियोजनाचे महत्त्व ओळखा आज मी ते जगात सर्वश्रेष्ठ काय असेल तर ते आहे व्यवहार व्यवहार ज्ञान आणि साधेपणा चला तर मग पुढील भागात काय शिकता येईल पाहूया भाग दोन उत्तम शिक्षण यशाची गुरुकिल्ली आपल्या मुलांना लाडाने देऊ केलेले स्मार्टफोन्स ब्रँडेड कपडे घड्याळे सर्व गॅजेट्स होतील पण चांगले शिक्षण आणि व्यवहार ज्ञान दिले तर ते नक्कीच आयुष्यभर पुरेल भाकरीचा प्रश्न मिटल्यावर सर्वात आधी उत्तम शिक्षणाची तजवीज करावी माझ्या किंवा मागच्या एक दोन पिढ्यामधील अनुभवी लोक नेहमी म्हणायचे आमच्या आई वडिलांनी आम्हाला चांगले शिक्षण व संस्कार दिले आजच्या काळातही कदाचित आपण मुलांना चांगले संस्कार देऊ शकू परंतु चांगले शिक्षण उच्च शिक्षण तसेच त्या पुढील करिअरचे काय सृष्टीचा मानवजातीचा हा अलिखित नियमच आहे की प्रत्येकाला माझ्या मुलाने किंवा मुलीने खूप मोठे व्हावे जग जिंकावे असे वाटत असते आपण मराठी लोक तर मुलाबाळांबाबत फार भाऊक असतो अगदी कोणताही त्याग करायला तयार असतो पण हे सर्व ते लहान असतानाच खरंच वेळ येते तेव्हा बरेच मध्यम मराठी मध्यमवर्गीय पालक आपल्या मुलांना वास्तवाची जाणीव करून देतात अंथरूण पाहून पाय पसरावे चित्ती असू द्यावे समाधान बाबांना बीपीचा त्रास आहे त्यांना नको वगैरे कधी कधी आई वडिलांची आयुष्यभराची जमापुंजी शेतीवाडी घर बाजारात मांडावे लागते आईचे दागिने सोसायटीतून घेतलेले कर्ज शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून घेतलेली उधारी किंवा बऱ्याचदा अंतःकरणातून दुःखी होऊन शेवटी प्रवास अर्धवटच सोडावा लागतो काही जण शिक्षणासाठी कर्ज घेऊन कोवळ्या वयात स्वतःच्याच मुलांना प्री मॅच्युअर करून टाकतात बरं काही वर्षांपूर्वी तेही ठीक होतं कारण कर्जाची गरज मुलाला सतराव्या अठराव्या वर्षी पडायची पण आजची परिस्थिती काय आहे हल्ली मूल जन्माला घालण्याआधीच लाख दोन लाख खर्च येतो पुढे ते बाळ दोन तीन वर्षाच्या होईपर्यंत अजून दोन एक लाख सहज खर्च होतात बारसं पहिला वाढदिवस इतर सण सोहळे सोडून लगेच पुढे पावसाळ्यात कुत्र्याच्या छत्र्यांप्रमाणे वाढलेल्या प्री स्कूल्समध्ये दोन अडीच वर्षांच्या लेकराला पाच पन्नास हजार खर्चून कोंबतात पुढे मुख्य शाळेची म्हणजेच इयत्ता पहिलीच्याही आधी धावा धाव मुंबई पुण्यासारख्या शहरात खाजगी शाळेसाठी लाख दोन लाख रुपये डोनेशन बाकी फी वेगळी हायस्कूल आणि फक्त दहावी पर्यंत मुलांना शिकवायचे म्हटले तरी पाच ते दहा लाख रुपये खर्च येतो याशिवाय या स्पर्धेच्या युगात राहायचे म्हणून ऑलिंपियाड विविध भाषा पाचवीपासूनच स्पेल बी ई ओ ए आय एम ओ आय जी के ओ एन एस ओ एन सी ओ यू सी एम ए एस आणि काही काही भानगडींची तयारी करून घेणारे क्लासेस काही जण तर पाचवीपासूनच आय आय टीच्या प्रिपरेशन्सची तयारी करतात पुढे दहावी बारावीसाठीचे विविध क्लासेस विविध प्र प्रवेश परीक्षेची तयारी यासाठीचा खर्च ते करिअर गायडन्स आणि सिलेक्शनचा मनस्ताप मिळून त्यासाठी चार पाच लाखांचा खर्च त्यानंतर सुरू होणार असतो महाविद्यालयासाठीचा किंवा उच्च शिक्षणासाठीचा खर्च भारतातील सद्यस्थिती पाहता इथल्या शिक्षणाच्या दर्जावर न बोललेलेच बरे काही नामांकित कॉलेजेस किंवा शिक्षण संस्था सोडल्या तर बाकी ठिकाणी आनंदी आनंदच आहे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत म्हणवल्या जाणाऱ्या राज्यात तडीपार दारूविक्या अशिक्षित वाममार्गाने उद्योगधंदे करून राजकारणात आलेल्या क्षुल्लक राजकारणाला सुद्धा आदराने साहेब म्हटले जाते तर ज्ञानदानासारखे पवित्र कार्य करणाऱ्या शिक्षकांना आणि गुरुजींना सेवक म्हटले जाते यापेक्षा वाईट म्हणजे सहा हजार रुपयांची पाने त्यांच्या तोंडाला पुसून इब्रत काढतात प्रत्येक राजकारणी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याबाबत विचार करण्याची गरज आहे निधन भविष्यात तरी या शब्दात बदल करावा मुद्दा हा की अशा शाळांमध्ये आपण मुलांना टाकण्यापेक्षा बाहेरच्या देशात उच्च शिक्षणासाठी पाठवण्याचा ट्रेंड मोठा होऊ शकतो अगदी पदवीसाठीच पुढील काही वर्षात मुले परदेशी जाऊ शकतात त्यासाठी आज मी तिसही पंचवीस ते पन्नास लाख रुपये खर्च तरी अपेक्षित असतोच भारतात अगदी भारतात जरी आपली मुले शिकली तरी पाच ते दहा लाख रुपये खर्च हा येणारच असतो आता आपली प्रत्येकाचीच मुले मेरिटमध्ये येणार नाहीत आली तरी खर्च चुकत नसतो त्यामुळे या सर्व खर्चाचा एकत्रित विचार केला तर तो साधारणपणे पंचवीस ते तीस लाखांच्या आसपास जातो आर्थिकदृष्ट्या विचार करता सा साधारणपणे पंधरा ते अठरा वर्षात व्यवस्थितपणे नियोजन केले तर ही बाब फार कठीण जात नाही आपल्याला जागाच जागच आली नाही तर मात्र मुलांना दर्जेदार शिक्षणापासून वंचित राहायला लागू शकते आपण कोणीही असो असा आपल्यापैकी आपल्यासारखेच काम करणारे तेवढाच पैसा कमवणारे त्यांच्या मुलामुलींसाठी पाहिजे तो खर्च करू शकतात मग आपण का नाही याचे एकमेव उत्तर म्हणजे त्यांचे या बाबतीतले आर्थिक नियोजन जेवढे उत्पन्न येते त्याच्या खर्चाचे बचतीचे आणि योग्य ठिकाणी पैसा गुंतवण्याची बुद्धी आणि कला पूर्वी घरात आलेला मुलगा किंवा मुलगी घराचे भविष्य निश्चित करायचे सरकारी शाळा आणि डेडिकेटेड शिक्षक यांच्या भरवशावर हे होत होते एखादेच आदर्श गुरुजी चालणार नाहीत ते त्यांच्या कर्तृत्वाने पुढे येतील त्यांचा अभिमान आहेच यापुढे अगदी कितीही वेगाने देशात राज्यात शिक्षणात बदल झाला तरी बरीच वर्ष जातील तुमच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर भूतकाळ विसरा तयारीला लागा आर्थिक नियोजनाचे आणि अर्थसाक्षरतेचे महत्व समजून घ्या प्रत्येक रुपया प्रत्येक रुपया शेवटचाच आहे असे समजून खर्च करा असेट्स आणि लायबिलिटी मधला फरक समजून घ्या प्रसिद्धी आणि तुलना यांच्या नादात भरकटण्यात काही अर्थ नाही शिक्षण आणि वाचन ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे आपल्या मुलांना जगातील सर्वोच्च शिक्षण संस्थांमध्ये शिकवायचे असेल असे तर आजपासून बचत आणि गुंतवणूक करा आपल्या लहान लेकरांसाठी तरी आर्थिक साक्षर व्हा त्यांचे भविष्य घडवायचे असेल तर आजपासूनच त्यांच्या शिक्षणासाठी गुंतवणूक करा आधुनिक विज्ञानवाद जगात आधुनिक विज्ञानवादी जगात उत्तम शिक्षण हीच यशाची गुरुकिल्ली आहे ऑडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुस्तकांशी आपली मैत्री वाढवा धन्यवाद